दोस्तो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये एक वेगळ्या प्रकारची गोष्ट मी आपल्या समोर घेऊन येतो आहे. तर आईवडील म्हणून प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपली मुलं मोठी व्हावीत, संस्कारक्षम व्हावीत. मग हे संस्कारक्षम व्हावीत हा जो आपला मुद्दा आहे, यासाठी आपण प्रत्येकजण आईवडील म्हणून प्रयत्न करत असतो. आपल्याही आपल्या आईवडिलांनी प्रयत्न त्यासाठी केले, आपणही पुढच्या पिढीसाठी करत आहोत. तर अशाच जिद्दी मैत्रिणी शीतल पाटील आणि वैशाली कंखरे यांची ही गोष्ट आहे आणि त्यांच्या मुलींची पण गोष्ट आहे. तर या दोन्ही मैत्रिणी कॉफी पित असताना त्यांच्या झालेल्या गप्पा, त्या गप्पांमधून म्हणजे त्या गप्पांकडे त्या मुलींचं असणारं लक्ष आणि मग त्याच्यातून त्यांच्या सगळ्या झालेल्या वेगवेगळ्या आयडियाच्या कल्पना, त्यातून वेगळं झालेलं काम, याची ही गोष्ट आहे. तर एक वीट माझी परिवारात या दोन्ही मैत्रिणी आमच्या जोडलेल्या आहेत. खूप छान असा सहयोग, योगदान ते देण्याचं काम करत असतात. आणि मग त्यांच्या मुली कशा तयार झाल्या, त्यांनी काय काम केलं, त्याची ही गोष्ट याच दोन्ही मैत्रिणींच्या शब्दामध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी वैशाली कनखरे आणि ही माझी मैत्रीण शीतल पाटील. आम्हा दोघींना सहा वर्षाच्या मुली आहेत. माझ्या मुलीचं नाव दिविशा आणि हिच्या मुलीचं नाव ओवी. हा व्हिडिओ बनवण्यामागचा आमचा एकच उद्देश होता की आम्ही ज्या गोष्टी केल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या की ज्या तुम्हालाही तुमच्या मुलांसोबत करायला फार आवडेल. फक्त तो एक उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे आणि तो व्हिडिओचा मेन उद्देश काय आहे ते आता शीतल तुम्हाला सांगणारच आहे.
ॲक्च्युली आम्ही आमच्या मुली एकाच वयाच्या असल्यामुळे त्या एकत्र खेळतात आणि आम्ही पण समवट एकाच वयाच्या असल्यामुळे एकत्र कॉफी कॉफी डेट्स असतात आमच्यासोबत. तर एकदा त्या खेळत होत्या, आम्ही असंच कॉफी पीत बसलो होतो, तेव्हा त्या आम्ही त्यांना बरेच सोशली रिस्पॉन्सिबल असण्याच्या गोष्टी सांगतो वगैरे. सो कदाचित त्यांच्यामध्ये काहीतरी गप्पा झाल्या असतील, त्या आमच्याकडे आल्या आणि म्हटल्या की आम्हाला ना दोघींना डोनेट करायचंय, तुम्ही प्लीज आम्हाला पैसे देता का? तर मग आम्ही दोघी त्यांना म्हणलो की तुम्हाला डोनेट करायचं तर आम्ही पैसे दिले तर मग ते डोनेशन कसं, ते आम्ही डोनेट केलं ना, मग तुम्ही थोडी डोनेट तुम्ही थोडी म्हणा.
हो, तुम्ही तुम्ही स्व तुम्ही स्वकमाई करा आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यातनं जे पैसे येतील ते डोनेट करा. मग ते आम्हाला विचारायला लागले की तुम्ही शाळेत असताना मग तुम्ही काय करायचे तुम्हाला जर असं असलं तर.
मग हा
आणि त्यावेळेस लकीली आम्ही शाळेत असताना, म्हणजे आपण शाळेत असताना त्यावेळेस स्वकमाई म्हणून एक योजना असायची जी शाळेत राबवली जायची, ज्याच्याने आपल्याला सगळ्यांना सांगितलं जायचं की तुम्ही आज जा घरोघरी काहीतरी स्वक स्वकमाईने काहीतरी कमवून आणा, त्यांच्या घरी काहीतरी कामं करा, ज्याच्याने जे पैसे येतील ते आपण कुणाला तरी संस्थेला डोनेट करूया. तसं आम्ही त्यांना सांगितलं.
हो, आमच्या स्कूलमध्ये त्याला खरी कमाई म्हणायचो आम्ही.
खरी कमाई, राईट.
हा,
तर त्यामुळे मग ते म्हटले आमच्या स्कूलमध्ये तसं काही नाहीये, मग आम्ही काय करायचं? मग त्यावेळेस शीतलाने मी विचार केला की त्यांना आपण सांगूया की तुम्ही असं काहीतरी करा स्वकमाईने, आम्ही तुम्हाला सांगतो, आयडिया देतो, तुम्ही आम्हाला हेल्प करा आणि त्यातून तुम्हाला जे पैसे येतील ते तुम्ही डोनेट करा, म्हणजे त्याच्यातही तुम्हाला आनंद येईल, तुम्हाला स्वकमाईचाही आनंद येईल. कसं करतात स्वकमाई, त्याला कष्ट किती लागतात, त्याच्यातनं मिळणारा आनंद काय असतो, त्यातनं पैसे जे येतात त्याचं किती महत्व असतं, हे सगळं तुम्हाला कमेल.
मग मी असंच त्यांना आयडिया दिली की आता गण आणि लकीली त्या दरम्यान गणपती सुरू होता. तर आमच्या सोसायटीमध्ये गणपतीच्या सात दिवसांमध्ये एक फूड मेला म्हणून लागतो की जिथे प्रत्येक गृहिणी आपलं जे काही स्पेशल आयटम आहे ते बनवून आणते आणि बाकीचे सगळे ते विकत घेतात. It is a free stall, त्याच्यासाठी काही कोणी पैसे बिसे भरत नाही, फक्त त्या आयटमला चार्ज चार्जेस असतात.
राईट
तर आम्ही त्यांना आयडिया दिली की तुम्ही एक स्टॉल लावा, त्याच्यासाठी लागणारा कपकेक्स जे बनवायचे ते आम्ही तुम्हाला बनवून देतो, हावेवर तुम्ही त्यासाठी हेल्प केली पाहिजे, असं नाही की आम्ही कपकेक बनवले आणि तुम्ही विकले आणि झालं, असं नाही.
राईट.
तर टचवूड दोघी पण अग्री झाल्या की नाही आम्ही हे सगळं करू. आणि वैशालीचा केक्समध्ये एक्सपर्टी असल्यामुळे आम्ही तिच्या एक्सपर्टीचा उपयोग करून घेतला आणि त्यांना तो टास्क दिला.
आणि मग त्यामुळे कप केकला लागणाऱ्या सामानापासून ते सगळं सामान आणणं, ते सगळं बनवण्यामध्ये हेल्प करणं, ते सगळ्यामध्ये त्यांनी दोघांनी उत्साहाने आनंदाने भाग घेतला.
तर
आणि त्यावेळेस सगळं करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खरं बघण्यासारखा होता. पण आणण्यापासून
म्हणजे अगदी रॉ मटेरियल आणण्यापासून की आपण हेच स्टिकर्स लावूया त्याच्यावरती, मग कपकेक्सच्या स्टॉलला नाव काय द्यायचं, <laughs> असे त्याच्यावरती मग त्यांच्याकडे डिस्कशन.
लावूया, हम्म हम्म नाव काय द्यायचं,
पण हे सगळा टास्क आम्ही त्यांना दिल्यावरती सगळ्यात छान त्यांनी पहिली गोष्ट एक केली की त्यांनी प्लॅन केला त्यांचं पूर्ण टास्क की आपण हे कसं करणार आहोत.
पूर्ण प्लॅन. हम्म
मग त्यांनी हा
म्हणजे त्याला नाव काय द्यायचं, कपकेकला प्राइस काय लावायची, कितीला सेल करायचं, काय करायचं, सगळं म्हणजे प्रॉफिट वगैरे काय येणार आहे नाही येणार आहे सगळं कॅल्क्युलेशन झालेलं. इव्हन म्हणजे त्यांच्या वयाच्या मानाने त्यांनी हेही विचार केला की आम्ही जर जास्त प्राइस लावली तर लोक घेणार नाहीत, त्यामुळे राहू दे, आपल्याला कमी प्रॉफिट झाला तरी चालेल पण प्रॉफिट होतोय हे महत्वाचं आहे.
हम्म
हा ह्या वयात विचार करणं हा फार मोठी गोष्ट आहे आणि ती त्यांनी केली आणि त्यांचा उत्साह बघून आम्हालाही जास्त उत्साह येत होता. आणि टचवूड आपली एक वीट अशी आपण सगळी जोडलेलोच आहे, त्यामुळे आम्ही त्यांना आयडिया दिली की तुम्ही तिथे डोनेट करणार आहे तर त्यांच्याच नावाचा आपण चार्ट बनवूया आणि तिथेच त्यांचे क्यू आर कोड वगैरे सगळं देऊया,
क्यू आर कोड आणि युपीआय नंबर आपण एकवीट माझीच देऊया, त्यामुळे जे ऑनलाईन पेमेंट्स येतील ते डायरेक्टली एकवीट माझ्याच्या अकाउंटवरती डिपॉझिट होतील.
अकाउंटला जाते. आणि त्यामुळे त्यांना ती सगळी आयडिया एकदम भारी वाटली आणि गणपती बाप्पाच्या नावाने त्यांनी श्री गणेशा करून आपला स्टॉल लावला. आणि स्टॉल लावताना इतकी भन्नाट त्यांनी कामगिरी केली होती की विचारू नको. म्हणजे सगळं कुणालाही म्हणजे त्यांनी डिपार्टमेंटही वाटून घेतले.
त्यांनी पहिले हा तर या सगळ्यामध्ये ना आमचा नुसता हेतू हे नव्हता की त्यांना सोशली रिस्पॉन्सिबल बनवायचं, पण जे बिझनेस मॅथ म्हणतो की जे आपल्याला कदाचित आपल्या वेळेला नव्हतं पण आजकालच्या एज्युकेशन सिस्टीममध्ये आहे, समथिंग बिझनेस मॅथ, ज्याच्यामध्ये मुलांना ऍक्च्युली बिझनेसमध्ये लागणारा एक डेमो देऊन ते त्यांना एक यूज केस देतात.
दे
तसंच ह्यांनी पण केलं की पहिल्यांदा सगळ्यात छान म्हणजे त्यांनी प्लॅन केलं की माझी भाची दिविशा आणि ओवी अशा तिघींचा तो त्यांनी एक ग्रुप तयार केला. त्याच्यानंतर कोणाला काय काम द्यायचं हे पण त्यांनी डिसाईड केलं की तू समोर उभी राहा, मार्केटिंग कर, हा चार्ट पब्लिश कर, पेमेंट आलं की नाही चेक कर, आम्ही कॅश घेणारा काम दिविशा करेल आणि जे कपकेक्स देणारं काम आहे ते ते ओवी करेल, असं त्यांनी ठरवलं.
ओवी
कारण कपकेक्स देताना नुसता कपकेक नव्हता द्यायचा, त्याच्यावरती जे मुलांना लहान आवडेल असं टॉपर लावून द्यायचं होतं आणि एक टिश्यू पण द्यायचा होता त्याच्यासोबत. सो हे मी सगळं करते. बट त्यांना आहे ना असं पण होतं की मला पण पैसे घ्यायचं काम करायचंय, मला पण हे करायचंय. तर त्यांनी स्वतःच ठरवलं की आपण मग आहे ना हाफ कपकेक्स विकेपर्यंत मी ही ऍक्टिव्हिटी करेल, तू ती कर, आणि हाफ कपकेक झाल्यावरती मग आपण स्वॅप करू की मग मी पैसे घेईन आणि तू कपकेक्स दे.
तू कपकेक द्यायचे,
सो that understanding also की टीम बिल्डिंग आणि टीम टीम मॅनेजमेंट हे सगळं त्यांनी स्वतः स्वतः मॅनेज केलं व्यवस्थित.
टीम मॅनेजमेंट
आणि मॅथ्स तर शिकल्यास, परत हे मॅनेज मॅनेजमेंट स्किल्स पण ऑटोमॅटिकली त्यांच्यामध्ये येऊन गेले हे सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये.
येऊन गेले. म्हणजे लिटरली कोणी चार कप मागवले, पंचवीसचा एक आहे, तर आपण त्यांच्याकडे किती पैसे घ्यायचे, आणि कोणी आपल्याला पन्नास रुपये दिले आणि त्याने एकच कपकेक घेतला तर त्याला किती पैसे परत करायचे, हे सगळं त्यांनी जुळून आणलं. आणि आम्हाला एक वेगळाच प्राऊड येत होता सगळं बघितल्यावर. आम्हाला आता नाही, त्यांचा उत्साह होताच चेहऱ्यावरचा, पण आमचाही उत्साह बघण्यासारखा होता की ह्या वयामध्ये ह्या मुली एवढं सगळं काही करू शकतायत असं म्हणून. आणि ते सगळं करून त्यांनी एकदम व्यवस्थित मॅनेज करून तो स्टॉल एकदम कम्प्लीट केला. आणि त्या पद्धतीने आपली एक वीटचंही थोडी आमच्या सोसायटीमध्ये ऍड झाली, जे लोक डोनेट करण्यासाठी उत्साही आहेत ते पुढे येतील असं म्हणून.
हो,
आणि कुणालाही वाटलं की त्यांच्या मुलांनाही काही असं करायचं आहे तर तेही करू शकतील.
करेक्ट
आणि आमचाही हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश तोच होता.
होतं की ही आयडिया पब्लिश केली तर कदाचित बाकी सगळ्यांना पण इम्प्लिमेंट करता येईल. तर.
तर मित्रांनो, अशी ही गोष्ट. तर मित्रांनो, अशा या सहा सात वर्षाच्या चिमुरड्यांनी समाजाचं देणं म्हणून स्वतःच्या कमाईने दोन टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यात अकराशे पन्नास आणि दुसऱ्या टप्प्यात जवळपास पंचवीसशे पन्नास असं छत्तीसशे सदोतीसशे रुपयाचा सहयोग उभा करून दिला. या दोन्ही मैत्रिणींचं आणि या त्यांच्या लेकींचं मनापासून कौतुक. Thank you.